तर हाय मित्रांनो, बघा मी मागापासून सकाळी आलतो पाच वाजता रानात, पण अजून डब्याचा काही मेळ नाही, डबा बिबा काही अजून आलेला नाही. मी इकडं बघून बघून थकलेलो आहे, तरी साक्षीनं डबा काय आणला नाही. ही बघा, ही ऊस तोडलाय सरा मी तिकडून त्या पातापासून बघा इथवर तोडलाय, तरी पण अजून डबा यायचा काय पता नाही. मी मागापासून वाट बघायलोय तरी पण काय नाही बाबा डबा, पण लय भूक लागली, त्याच्यामुळे मी आता थोडं बास केलंय तोडायचं. अजून हातात कोयतं तसंच आहे, तरी पण साक्षी यायना झाली डबा घेऊन. मी साक्षीची दोन तास झालं वाट बघायला लागलोय, तरी पण डबा यायना झालाय. आता कधी ती काय माहिती साक्षी. मी वाटाकडेच बघत बसलोय. चिक्कू, साक्षी आणि पिल्लू सगळे येलेत रानात डबे घेऊन, पण मी पाच वाजता इथं रानामध्ये आलतो, तरी पण डब्याचा मेळ नाही. आता कधी येतात काय नाही काय माहित. आता लय भूक लागली, थकून गेलोय कामानं. हा थोडा ऊस पण खाल्लाय, पण ऊसानं काय पोट भरणार आहे का? रात्री रात्रीपासून जेवलो नाही मी, हे बघू शकता. आता अजून ही तोडायचं एवढं, आणि पण तेवढं तोडल्यानंतर भरायचंय. आता साक्षी ती का मी तुम्हाला दाखवतो. बघा मित्र हो, ही आता शिक साक्षी चिकू पिल्लू दिसायला लागलेत, आले तिथं जवळ. आता आता शिक माने जेवतो फुल. लय उशीर केला का ग, एवढा उशीर केला? हा
आता किती लांब आहे रान, चला जायला उशीरच होईन की.
लवकर यायचं असतंय. मी केव्हा आलोय? पाच वाजता आलोय. मला भूक मारण्याची आहे, लवकर आणा. काय होतं रानचे
लेकरं बी दमानं चालते तर त्यांना येते का पटपट चलाय?
काय?
आमच्या दोघांनी ठेवता लेकरं.
अगं मला भूक लागली, मी पाच वाजता आलोय ना तोडाय, तोंडवरी करून येता.
त्या बारक्याला म्हणा लवकर चलाय, काय होतं?
ए ए ए ए हसतो का खाली बघून? हा <laughs> काय होत तुम्हाला? लवकर या, डबा मला भूक लागली मरणाची.
आणटी पटपट चलत नाही, मला पुढे जाऊ देत नाही आणटी.
होय का? हा कशा?
पाय दुखायले मरणाचे, एवढं लांब आहे रान.
हा ए, लांबची लांब कोणाला?
तुम्हाला यायला काय होतंय
आम्ही इकडे ऊस तोडला ना मरणाचा.
दूर एवढं मोठं?
हो जा चल तू जा तिकडे पिशी आणि ते लवकर मला जेवाय.
चला या, हात धुवा.
हो चला चल द्या जेवाय लवकर, मरणाची भूक लागली मागापासून. इतका वेळ असतंय का यायला? बघ ही दुसऱ्याच्या बाया कशा येऊन बसल्या तिथं, हाय का? असं जरा हे कर जा, मागापासून येऊन बसल्या की दुसऱ्याच्या बाया.
बर बर चला. आजी बाई चला येडी.
लवकर यायचं असतंय उरकून उरकून. बघ यांचे झाले जेवण, आणि मी तसाच वाट बघत बसलो तुझी. कळाय पाहिजे जरा. हा घरी घरी खाऊन येते अहो.
बसा की चला.
हो बसा, चल वाट.